नमस्कार मित्रो हो मित्रो, या शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची महत्त्वाची अपडेट आहे. ते म्हणजे या शेतकऱ्यांना आता प्रति हेक्टरी वीस हजार रुपये प्रोत्साहनपर राशी ही त्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. मित्रो, या संदर्भात आचारसंहितेपूर्वी शासनाने शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी वीस हजार रुपये प्रोत्साहनपर राशी ही जमा केली जाणार आहे. तर मित्रो, या संदर्भातील ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो, पाहूयात कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रति हेक्टरी वीस हजार रुपये प्रोत्साहनपर राशी जमा केली जाणार आहे, काय नेमका शासनाने शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. मित्रो हो, तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने हा शासन निर्णय निर्गमित केलेला होता. तर कोणत्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपये प्रोत्साहन राशी देण्यात येणार आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मध्ये नोंदणीकृत शेतकऱ्यांना म्हणजेच नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो, धान उत्पादनाकरिता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टरी वीस हजार याप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर राशी देण्याबाबत. तर मित्रो, धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर वीस हजार रुपये प्रोत्साहनपर राशी देण्यासाठी शासनाने हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर या आधी देखील सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शासनाने या संदर्भात शासन निर्णय निर्गमित केलेला होता. पण त्या शासन निर्णयामधील परिच्छेद तीन मधील अट क्रमांक एक खालीलप्रमाणे होती. ती किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांपैकी प्रत्यक्ष पेरणी केलेल्या क्षेत्राची ई पीक पाहणीद्वारे खातरजमा करून जमिनीचा सात बारा उतार्यावरील क्षेत्रानुसार त्या प्रमाणात संबंधित शेतकऱ्याला लाभ अनुज्ञ राहील, अशी मित्रो ही याआधीच्या सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयामधील अट होती. याऐवजी मित्रो आता शासन निर्णय सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस मधील परिच्छेद तीन मधील अट क्रमांक एक मध्ये खालील प्रमाणे आता सुधारणा करण्यात येत आहे. आणि त्यामध्ये आता काय सुधारणा करण्यात आलेली आहे तर किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांपैकी प्रत्यक्ष धान लागवडीच्या क्षेत्राची ई पीक पाहणी, ई भूमी, महानोंदणी पोर्टल इत्यादी पोर्टलवर पाहणीद्वारे खातरजमा करून तसेच वन जमिनी, देवस्थान जमिनी व शेती महामंडळाच्या जमिनी संदर्भात प्रत्यक्षात खरेदी केंद्रावरील ज्या शेतकऱ्यांच्या ऑनलाईन नोंदणी घेतल्या आहेत अशा सर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांना म्हणजेच नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो त्यांच्या जमिनीच्या सातबारा उतार्यावरील क्षेत्रापैकी प्रत्यक्ष धान पेरणी केलेल्या क्षेत्राची खात्री करून संबंधित शेतकऱ्यांना ही प्रति हेक्टरी वीस हजार रुपये प्रोत्साहनपर लाभ अनुज्ञ राहणार आहे. तर मित्रो, अशा पद्धतीने धान उत्पादक शेतकऱ्यांना या अटीनुसार आता प्रोत्साहनपर वीस हजार रुपये प्रति हेक्टर राशी ही या धान उत्पादक शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. तर मित्रो, अशा पद्धतीने धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही होती एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढील नवीन अपडेटसह नवीन माहितीसह. धन्यवाद.